आज तर सप्तमी आहे, दूध उतू घालायला लागन बाई. गौऱ्या आणायला, गौऱ्याच तर भेटे नाही. गौऱ्या जमा केल्या मी, त्या याच्या खतावरती आणू दे, त्याच्या खतावरती आणू दे, एक एक हे आणलं बाई, जमा केलं. आता त्याच्यावर उतू घालायला लागते ना. आता गौऱ्या बाया तर मला काही दिसतही नाही काही आजकाल तर सगळं हेच हे झालं, बाया तर लयच हे झालं. आता कोणत्या कोणत्या बाया तर गॅसवरच उतू घालते काय नाही. पहिले लयच तर बाई लोक गौऱ्या थापत जाय शेणाच्या, लोकांच्या जवळ ढोरं राहत जाय. आता तर ढोरही दिसत नाही, गौऱ्या दिसत नाही. आता असे काम लोक करायला लयच शरमते ना. आता लोकांना चांगलं जीवन जगायला पाहिजे ना. लोकांना पहिले गौऱ्यावर स्वयंपाक करत जाय बाया, चूल पेटवत जाय. आता काय ते आता गॅसच आले ना, निवड गॅस कोण ज्याच्या त्याच्या घरी पहिला गॅसच, कोणाच्याच घरी चूल दिसत नाही. मग या गौऱ्या गिवऱ्या काय थापतेत लोक. आता गॅस काय सोपा आहे का बाई? गॅस वापरणं, गॅस किती महाग आहे तर आता काय सोपं आहे का? आता इंधनावर कोणी करतच नाही ना. आता गॅसवर करणं काय सोपी गोष्ट आहे का? किती महाग आहे ते गॅस, पुरते तरी काय? पण काय करता आता, कुठं भेटत नाही ना, इंधनही भेटत नाही, काही भेटत नाही, गौऱ्या भेटत नाही, त्याच्यानं आता गॅसच वापरायला लागते ना. जरासं उतू जाऊ द्यायला लागन, काम करायला लागन, तोपर्यंत तिकडे काम करून घ्यायला लागन. इथं बाहेर उतू घातला आता पाहायला लागन, कुत्रं गित्र येईन नाही तर.
चला, लग्नाचा सीझन आहे आज, कोणीतरी आलं पाहिजे, बोवणी झाली पाहिजे, भविष्य पाहिलं पाहिजे, तारीख काढली पाहिजे, मुहूर्त काढला पाहिजे. चला, कोणी न कोणी गावला पाहिजे.
चला, आहेत वाटते शास्त्री बुवा, भविष्यवाले ज्योतिष्यवाले आहेत वाटते. याले पाहा लागन बा, बंड्याची युग यंदा येतेत का नाही ते. आपला तर काही या भविष्यवाल्यावर भरोसाही नाही, पण ते काय करावं आता, इकडे बंड्याचं दुसरं तिसरं वर्ष आहे आणि आमच्या घरचीच आहे नांद आहे, भविष्य पहा भविष्य पहा, कोण्या पंचांगवाल्याकडे पहा, काही युग आहेत त्याचे ते, म्हणून पाय नाही.
आला वाटते बा, पाहते वाटते, सापडते गिराईक, भाऊ होते वाटते पाहुणे. बोला बोला, या बसा.
बसलो बसलो. म्या आणलं बा, भेटता का नाही तुम्ही? काम होतं तुमच्याकडे जरासं, युगमान पाहायचे होते पोराचे. काय राजा लग्नच नाही जमून राहिलं आणि त्याचं लग्नच नाही जमून राहिलं, काय करावं? हं, जे पाहिलं ते सोयरी हुकून राहिली, सोयरी काही येऊनच तर नाही राहिल्या करत. आली तर ते पोराच्या पसंत येते पण हुकते, पोराच्या पसंत येते पण हुकते, कोणी पिना मारते, कोणी कांड्या करते, काय करावं काही समजत नाही राजा. तुम्ही जरासा काही सल्ला द्या भविष्यवाले हो.
काय नाव काय म्हणाला तुमच्या मुलाचं? सांगू ना टाका आम्हाला ऐकदाच.
बंडू नाव आहे पा त्याचं, बंडू आहे ना नाव.
जन्म नाव आहे ना बंडू?
पुन्हा जन्म नावच आहे बंडू, ब वरून निघालं होतं. मग बाबाराव ठेवायचं तर बाबाराव आमच्या चुलत्याचंच नाव होतं. मग बाबाराव कसं ठेवता? बनशी ठेवाव तर बनशी त्या आमच्या घरच्या बाईच्या चुलत्याचं होतं नाव. मग म्हणलं चला जाऊ द्या, बंडू ठेवा. बंडू म्हणता म्हणता हिंग तर त्याचं नाव बंडूच पडलं, दुसरं नाव त्याचं ठेवलं नाही. त्याच्या शाळेतही नाव त्याचं बंडूच, आणि कुठे चेंडू दांडू खेळायला गेला तरी त्याला बंडूच म्हणत लेकरं.
ते कसं आहे, जन्मनाव जर असलं खरं तर भविष्य सांगणं होते आम्हाला बरं, मग त्यात काही खोटं नाटं आढळत नाही बरं.
आता खोटं नाटक काय आहे त्यात नाही, खोटं नाटक काहीच नाही ना बा. बंडू म्हणजे बंडू. हां, बंडू नाव ठेवलं त्याचं आणि ते तुम्हाला सांगितलं. आता तुम्हाला सांगितलं ना, ते आमच्या गावात एक हे होता पंचांग पाहणारा, तर त्यानं ठेवलं ते नाव, म्हणजे त्याच्याजवळ नाव काढलं आम्ही, तर ते म्हणे ब वरून ठेवा म्हणे सुद्धा लागं. हं, तर मग ते ब वरून ठेवलं नाव. तर ते बाबाराव ठेवायचं तर ते नाही जमे, बनशी ठेवायचं तर ते नाही जमे, बासू ठेवायचं तर ते नाही जमे. मग म्हणलं चला बा आता बंडू म्हणत जाऊ याले. मग बंडू म्हणता म्हणता बंडूच झाला. आता त्यात काही खोटं नाही, बंडू त्याचं नाव.
सांगतो तुम्हाला बंडू नावावरून त्याचे लग्न कवा येईल जुळून. सध्या तुमच्या मुलाच्या माग अस्थिरता आहे, पाय धुवून जुळत जुळत येते लग्न, पण ते मोडून जाते पटकन. सोयरीक तुटते, मधात कोणीतरी पिन मारते, असं होऊन राहिलं.
हो, आता ते तुम्ही आज सांगितलं तुम्हाला, हो बरोबर आहे, तसंच होऊन राहिलं.
पूर्वेला आणि पश्चिमेला योग तुमचे नाही तर लग्न जुळल तर तुमचं दक्षिणेला जुळून जाईल.
जुळू द्या बा, कोण्याही दिशेने जुळू द्या, पण जुळणं महत्त्वाचं आहे. काय करता आता, जुळणं महत्त्वाचं आहे ना. कोणती दिशा असे ना, आपल्याला काय पोरगी करणं आहे.
जरासा लय कावलेला दिसून राहिला, लय दिवसाचा जमून नाही राहिला वाटते पोराचा याच्या. याला जरासा दक्षिणेचा पट्टा द्या लागन, पूजापाती ठेवा म्हणा लागन, तेव्हा जमल ताल आपला.
महाराज काय विचार करून राहिले महाराज, सांगा ना.
नाही नाही, ते कसं आहे, जरासा विचार करावा लागतो, मनामध्ये सोचावा लागतो आणि त्यावेळेस अंदाज सांगावा लागतो.
सांगा बा, सांगा, सोचा सोचा आणि सांगा मला बरोबर सांगा बा, कोणत्या दिशेला युग आहे तर काय आहे तर कुठे जमते काय जमते. हां, सांगा बा, काय यंदाही काही खरं नाही ते सांगा.
येतील तुमच्या मुलाचे योग जुळून येतील, पण त्यासाठी काही आपल्याला कष्ट पडतील.
पडू द्या ना, पडू द्या ना, हं, पडू द्या ना. काय किती खर्च पडत असन ते पडू द्या. काय खर्च करायचा असन ते करतो मी, पण तुम्ही सांगा भाऊ आता कुठे काय करायचं ते.
खर्च करायला तयार आहे ना? मग याला एखादी कठीण पूजापाती सांगा लागेल, आपलं साधून घ्या लागेल त्यातून.
मार्गदर्शन करा महाराज, पण असं जरा सरळ सरळ सांगा. तुम्ही राजाला यमकमध्येच बोलता नाही रा.
अहो मी काय सांगून राहिलो तुम्हाला ऐकत घरी, हं? तुम्हाला पूजा ठेवा लागेल या. त्यासाठी मी जे जे सामान लिहून देतो ते सामान आणा लागेल आणि काही दान धर्म हे ते करा लागेल, त्याची तुम्हाला दक्षिणा द्या लागेल. हं? आणि मग का तुमचे योग कसे जुळून येतील.
सांगा, तुम्ही सांगसाल ते करतो बा.
नाही नाही, मी सांगतो ते सामान आणा तुम्ही आणि पूजापाती ठेवा. मग थोडासा ग्रहाचा अनुकूल परिणाम होईल. आणि तुम्ही 2100 किंवा 5100 किंवा 7100 असे तुम्हाला जे योग्य वाटतील, जे परवडतील यातले, ते असे माझ्या हातानं तुम्ही गोरगरिबामध्ये ते दान करा. पण मी ते दान करत असताना तुम्हाला सुद्धा ते माहीत पडायला नको, म्हणजे या हातानं आपण दान केलं ते या हाताचं त्या हाताचे पण माहीत व्हायला नको. तर त्याच वेळेस तुमचा जे ग्रह आहे ते ग्रह तुमच्या सोयरिकीमध्ये आड येणार नाहीत.
का राजा, हे तर लय झालं राजा, लयच भारी उपाय आहे राजा तुमचा. आता ते वरचे दोन तर उपाय आपल्याला जमत नाही. हे आता 2100 रुपयाला पाहा लागेल बुवा. हां, त्यातनी सोयाबीनले भाव नाही राजा.
पहा, तुम्हाला जे योग्य वाटते ते करा. माझ्या हाताने करायचे असेल तर दुसऱ्या कुणाच्या हाताने केले तरी चालेल.
काय ते आता दुसऱ्या कोणाच्या हातानं, दुसरा कुठे शास्त्री भविष्यवाला मी पाहत बसू? तुमच्याच हातानं करा लागल.
बरं बरं, मी हे सामान सुमान लिहून देतो तुम्हाला पूजेचं, ते आणा मग आणि उद्या भेटा मग तुम्ही.
बरं बरं, काही हरकत नाही महाराज, पण पोराचे योग जुळून आले पाहिजे राजा.
बाबा, पहा ना तुम्ही, हं? 8-10 दिवसात लगे पोरीवाले दारी येतील तुमच्या.
मग तर लय जोरदार हो.